आम्ही पैठणहून सोनूभाऊ चव्हाण.
पहा आकाश दादा, संपूर्ण पाचीच्या पाची शेळ्या तोलावरच्या आणि गाबना शेळ्या, एक नंबर क्वालिटी, प्युअर भावनगरची.
पुरा घुमणार म्हणे. पार्ट पार्ट मोकळं करा.
नमस्कार दादा, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार नमस्कार. आम्ही पैठणहून आलो, पैठण.
पैठणवरून.
हा.
काय वाटलं तुम्हाला क्वालिटीमध्ये?
चांगली क्वालिटी, एक नंबर.
किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
आम्ही 5 घेतल्या.
काय भावाने घेतल्या?
19,000.
19 प्रमाणे.
हा.
क्वालिटी कसं काय वाटली?
एकदम एक नंबर. सोनूभाऊ चव्हाण ग्रेट.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिल्या सोनूभाऊ चव्हाण यांनी ह्या 5 गाभणे काठेवाडी शेळ्या दिल्या, ज्या भावनगर दंगलची खरेदी होती.
हे बघा आकाश दादा, हे फोर व्हीलर घेऊन आले ते आणि आपल्या गावातली गाडी लावली,
आता ते माणसं ही कार घेऊन आले होते, तर ही कार आणि ही गाडी इथून लावून दिली आपल्या भागातील. तर मित्रांनो, ही गाडीचं भाडं आहे 4,500, चाळीसगावहून पैठणचं, म्हणजे जवळपास मित्रांनो 137 किलोमीटर सांगत होते ते.
पैठणला चालल्या शेळ्या.
तर गावातली गाडी करून दिली त्यांना.
टाका बकरा गाडीत.
तुम्ही बघू शकता ही गाडी, ही अजय कुमावतची गाडी आहे आणि ही कारमध्ये ते आले होते. इथं तुम्हाला अजून शेळ्या बघायला भेटतील. तर मित्रांनो, तुम्हाला केव्हाही जर काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही सोनूभाऊ चव्हाण यांच्याशी संपर्क साधू शकतात. तुम्हाला एनी टाईम काठेवाडी शेळ्या त्यांच्याकडे घ्यायला भेटतील. जर तुम्हाला असतील तर तुम्हाला 100% बोलवतील, जसं नसतील किंवा त्यांची गाडी केव्हा येत असेल ते देखील तुम्हाला तसं ते फोनद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. म्हणजे जर तुम्हाला अधूनमधून केव्हाही काठेवाडी शेळ्या घ्यायचं वाटलं तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आता बघा, ही गाडी इथून करून दिलेली 137 किलोमीटर आहे, 4,500 रुपये तिचं भाडं अजय कुमावत यांनी घेतलेलं आहे. गाडी त्यांना इथून करून दिलेली, 5 शेळ्या इथून चालल्या. जर समजा मित्रांनो तुम्हाला बसने यायचं आहे, बाईकने आहे, कसंही या, मग तुम्हाला इथून गाडी करून देऊ. बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही गाडी घेऊन गेलो तर आम्हाला घ्यावाच लागतात शेळ्या, कारण की आम्ही गाडी घेऊन गेलेलो असतो.
या ना कधी आपल्याकडे आता.
तर मित्रांनो, तसं काही नाही आहे, तुम्ही बिना गाडीची आले, बसने पण आले तर तुम्हाला इथून गाडी संपूर्ण करून देऊ, याची गॅरंटी सगळे व्यापारी घेत असतात.
तुम्ही आता चला ना, आता घरी आता तुमचं असं करून टाकलं तुम्ही.
मित्रांनो, सोनू चव्हाण यांना इथून आता गाडी लावून दिली, तुम्ही बघू शकता. आता हा आजचा व्हिडिओ आहे 4 मार्च 2025चा. 5 शेळ्या गाभणी 19,000 प्रमाणे त्यांना दिलेला आहे. तुम्ही बघू शकता शेळ्यांची क्वालिटी वगैरे, भावनगर दंगलची खरेदी सोनूभाऊ चव्हाण यांचीवाली तुम्ही बघू शकता. क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी त्यांना दिलेली आहे. 19,000 प्रमाणे सामन्यावर गिऱ्हाईक देखील मित्रांनो कस्टमर घेताना खुश आहे. आता ते काय कोणी लहान मुलं नाही, एकदम वयस्कर म्हणजे समजूतदार माणसं, त्यांना बी समजतं की काय मालाचं मोल असणार आहे. म्हणून मित्रांनो त्यांनी या शेळ्या घेतलेल्या आहेत, इथून त्यांना गाडी करून दिलेली. जर कोणालाही काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही एनी टाईम केव्हाही सोनूभाऊ चव्हाण यांना कॉल करा, तुम्हाला मित्रांनो शेळ्या त्यांच्याकडे घ्यायला भेटतील. मागे देखील त्यांनी मध्ये काही शेळ्या शहापूर ठाणे जिल्ह्यात पाठवल्या.
नाही हो, पाठी मागायला नाही, पण एक जण सोबत राहते त्याच्या, कसं आहे
आता ह्या मित्रांनो पैठणच्या पुढे जवळपास चालले आहे, म्हणजे जवळपास 137 किलोमीटरवर नाही दादा आले होते.
पुढं बसा ना तुम्ही.
अजून जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील ना, मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांची संपर्क साधा, तुम्हाला हिशोबात शेळ्या भेटतील मित्रांनो. क्वालिटी पाहून दाम असणार आहे. आता त्यांनी या 19 प्रमाणे शेळ्या दिलेल्या तुम्ही बघू शकता मित्रांनो. अजून खाली काही त्यांच्या शेळ्या उरलेल्या दिसत आहेत. अजून नेक्स्ट गाडी मित्रांनो, नेक्स्ट गाडीची खरेदी चालू आहे त्यांच्यावाली. खरेदीसाठी त्यांचे वडील गुजरातमध्ये गेलेले आहेत, तर ती देखील खरेदी चालू आहे. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील ना तर संपर्क साधा. आता एक माणूस त्यांच्या ह्या गाडीसोबत बसेल आणि बाकी कारमध्ये जातील. तसं मित्रांनो तुम्ही खरेदी करू शकता. Mobile number.